दरवर्षी जेही उन्हाळकाम असतात ते माझी आई माझ्यासाठी बनवून ठेवते आणि मी जेव्हाही सुट्ट्यांना जाते तेव्हा ती माझ्यासोबत सगळं काही पॅक करून देते. पण मागच्या वर्षी नेमकी जी उपवासाची चकली असते ती बनवली नव्हती आणि ती माझ्या मिस्टरांना खूप आवडते. तर पाच सहा दिवसांपूर्वी आई माझ्याकडे आली होती तेव्हा मी सांगितलं तुझ्या जावयाला चकली खूप आवडते. तर आईनी लगेच आल्याबरोबर चकली बनवायला सुरुवात केली. तर आले त्याच दिवशी अर्धा किलो साबुदाणा आहे तो स्वच्छ तीन चार पाण्यातून धुवून घेतला आणि भिजत घातलेला होता. तर तीन चार पाण्यातून स्वच्छ धुवून घेतल्यानंतर जो एक्स्ट्राचा स्टार्च आहे तो निघून जातो. त्याच्यानंतर याच्यामध्ये दोन ग्लास आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे साबुदाणा आहे तो खूप छान भिजतो आणि छान चिकट होतो. आपल्याला याच्यासाठी चिकटच साबुदाणा हवा आहे, म्हणजे आपली चकली बनवताना ती छान वळणी येते. तर बरोबर दोन ग्लास याच्यामध्ये आपण पाणी टाकलेलं आहे बघा. तर एकदा मिक्स करून घ्यायचे, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. पहा भरपूर असं आपण याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. याच्यावर एक झाकण ठेवून आपल्याला रात्रभर हा साबुदाणा भिजत घालायचा आहे. तर दुसऱ्या दिवशी अर्धा किलो साबुदाण्यासाठी इथे अडीच किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटे उकडून त्याचं साल काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक चाळणीमध्ये आपल्याला हे बटाटे या पद्धतीने बारीक करून घ्यायचे किंवा तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता, किसणीने केलं तरीही चालेल. जेव्हा बटाटे गरम असतात तेव्हा या पद्धतीने आपण स्मॅश करून घेतले की फार पटकन पुरणाच्या चाळणीतून ते बारीक होतात बघा. त्याच्यानंतर एक मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर साऱ्या अशा लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या चांगल्या सुकलेल्या मिरच्या आहेत. तर मला बाकीच्या रेसिपीसाठी सुद्धा ही मिरची लागणार होती म्हणून जास्त प्रमाणात घेतलेली आहे. एक चमचाभर मीठ घातलेलं आहे आणि याची बारीक आपण पावडर तयार करून घेतलेली आहे बघा. तर हे वाटून घेतलेलं आहे. तर एवढं सगळं आपण याच्यामध्ये टाकणार नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता साबुदाणा आहे तो छान भिजलेला आहे आणि चांगला चिकट झालेला आहे. असाच आपल्याला साबुदाणा चिकट हवा आहे, म्हणजे चकली आहे ती मध्ये जास्त तुटत नाही आणि बाइंडिंग छान येते. तर आपण बटाटेसुद्धा सगळे बारीक करून घेतलेले आहे, त्याच्यामध्येच साबुदाणा टाकायचा आहे. याच्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं आहे, कारण सुकल्यानंतर चकली आहे ती बारीक होते आणि ती खारट लागते, त्याच्यामुळे प्रमाण कमीच ठेवायचं आहे. आणि लाल मिर्च पावडर तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याच्यानुसार कमी जास्त करू शकता. आम्ही थोडंसं प्रमाण कमीच ठेवलेलं आहे कारण मुलंसुद्धा खातात, त्याच्यामुळे थोडंसं प्रमाण कमी ठेवलेलं आहे. तुम्हाला जास्त हवं असेल तुम तुम्ही जास्त टाकू शकता.
तर हे व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे, सगळ्या गोष्टी एकजीव व्हायला हव्यात. तर हे सगळं झाल्यानंतर आम्ही या पद्धतीने चकल्या तयार करून घेतलेल्या आहे. एक कॉटनचं बेडशीट उन्हामध्ये टाकलेले, त्याच्यावर चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि याला दोन दिवस लागले वाळण्यासाठी. उन्हामध्ये चांगल्या वाळवून घेतल्या की त्या वर्षभर छान टिकतात, खराब होत नाहीत. तर चकल्या मस्त वर्षभरासाठी तयार झालेल्या आहेत बघा. त्याच्यानंतर ह्या तळताना काय करायचे, तेल आपलं चांगलं कडकडीत गरम करायचं आहे आणि चकल्या टाकल्या की गॅसची फ्लेम मीडियम करून आपल्याला ह्या तळ तळून घ्यायच्यात. मीडियम फ्लेमवर तळल्यामुळे त्या आतपर्यंत चांगल्या तळल्या जातात, नाहीतर हाय फ्लेमवरच तळल्या तर काय होतात, वरतून तळल्या जातात पण आतून कच्च्या राहतात. तर मस्त खुसखुशीत अशा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. साधी सोपी रेसिपी आहे, पण करण्याच्या काही ट्रिक्स असतात, त्या वापरल्या की मस्त खुसखुशीत अशी आपली चकली तयार होते.